महादेवाला अभिषेक करताना परंपरेनुसार वापरण्यात येणारी मुख्य सामग्री व त्यांचे फायदे खालीलप्रमाणे आहेत. 1. गंगाजल, स्वच्छ पाणी. फायदा: सर्व पापक्षालन, शुद्धीकरण, प्रसन्नता. 2. दूध. फायदा: चंद्रमा व मन शांत, सौभाग्यवृद्धी. 3. दही. फायदा: समृद्धी, आरोग्यवृद्धी, त्वचा सौंदर्य. 4. तूप. फायदा: पवित्रता, सर्व दोष निवारण, लक्ष्मी प्राप्ती. 5. मध. फायदा: मधुरता, वाणी सौम्यता, आरोग्य लाभ. 6. साखर, साखरेचा पाक. फायदा: आनंद, सौख्य, मन शांती. 7. पंचामृत, दूध, दही, तूप, मध, साखर. फायदा: सर्वांगीण कल्याण, सर्व दोष निवारण. 8. दवणा. फायदा: पितृदोषाचा नाश. 9. अत्तर. फायदा: रोगापासून मुक्ती. 9. बेलपाने. फायदा: शिवप्रिय, पापक्षालन, आरोग्य लाभ. ज्योतिष विशारद विद्या उपाध्ये पाटील.